तुम्ही आतापर्यंत कोकणचा कॅलिफोर्निया करू अशी बतावणी आतापर्यंत ऐकली असेल मात्र आता कोकण चक्क आयलंड झालेला पाहायला मिळतोय परंतु तू केवळ पोस्टरवर आणि ही पोस्टरबाजी केली आहे सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांनी त्यामुळे त्यांचं हे पोस्टर आणि ते सोशल मीडियावर चांगले सो ट्रोल केले जात आहेत पाहूया शिवसेना खासदाराची बनवा बनवी कोकणचा कॅलिफोर्निया ते आयर्लंड कोकणात शिवसेनेच्या पोस्टर वर आयर्लंडचे रस्ते।, रस्ते कसे बुवा शिवसेनेच्या खासदारांचं पोस्टर व्हायरल आयर्लंड रस्ते कोकणात दाखवल्याने शिवसेना ट्रोल का एखाद्या परदेशातील वाटावेत असे हे चक्क चक रस्ते आहेत कोकणातले असा दावा आम्ही नाही केलाय तर हा दावा केलाय शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी तुम्हीच पहा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना विनायक राऊत यांनीही पोस्टरबाजीतून विकासकामे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला मात्र तो साफ फसला कारण विनायक राऊत यांनी त्यांच्या निवडणूक प्रचाराच्या बोस्टरवर चक्क आयलंडचे रस्ते दाखवलेले आहेत खासदार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गात हे रस्ते बनवल्याचा दावाही त्यांनी केला प्रथम पाहूया कोण आहेत विनायक राऊत विनायक भाऊराव राऊत हे शिवसेनेचे खासदार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील उमेदवार दोन हजार चौदाला लोकसभेवर निवडून गेले प्रगत कोकण शांत कोकण ही टॅगलाईन देत राऊत यांनी त्यांच्या पोस्टरवर वर सुसज्ज आणि भव्य दिव्य रस्ते दाखवले मात्र आपण जर का आयर्लंड आणि कोकणातील रस्त्यांची म्हणजे दोघांची तुलना केली तर नेमका फरक आपल्या लक्षात येईल आपल्या कामाचा आवाका दाखवण्यासाठी त्यांनी थी रत्नागिरीत ही ठिकाणी असे मोठे पोस्टर्स लावले मात्र सजग नेटकऱ्यांनी राऊत यांची पोलखोल केली असून हे रस्ते आयर्लंडचे असल्याचं सांगत त्यांना चांगला स्ट्रोल केलंय हे रस्ते नेमके कोणत्या देशातील आहेत हे शोधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना आयर्लंडमधील विकोलो शहरातील हे रस्ते असल्याचं आढळून आलं त्यामुळे यूजर्सने राऊत यांना ट्रोल करायला सुरुवात केली आणि प्रश्नांचा भडीमार सुरू केला मात्र जे काम शिवसेनेने केले त्यावर लक्ष द्या सोशल मीडियातील अफवांवर विश्वास ठेवू नका अशी सारवा सराव त्यांनी केली मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या कामाचा आलेख चढता दाखवण्यासाठी कुणी कोकणचा कॅलिफोर्निया करून तर कुणी आयर्लंड चे खोटे रस्ते दाखवून आपला विकास दाखवू इच्छितो मात्र आजचा तरुण मतदार सजग झालाय आणि सोशल मीडियावर आजकाल काहीही लपून राहू शकत नाही हे राजकारण्यांनी लक्षात असू द्यावं जे पोस्टर आहे ते कुठल्याही प्रकारे शिवसेनेनं या ठिकाणी सोशल मीडियावर टाकलेलं नाहीये So, uh, शिवसेनेचा अजून जाहीरनामा प्रसिद्ध व्हायचा आहे त्यामुळं uh, हा जो फो टाकलेला फोटो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून अधिकृतरित्या टाकलेलं नाही असं विनायक राऊत स्पष्ट केलेलं आहे मात्र संदर्भात कुठल्याही प्रकारे भाष्य करण्यास विनायक राऊत नकार दिलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा कोकणामध्ये जे शिवसेनेचं जे विकासाचा पोस्टर आहे ते सध्या चर्चेचा विषय बनत आहे मात्र हे पोस्टर सध्या सोशल मीडियावर ट्रोल झाल्यामुळं हे शिवसेनेचं पितळ या ठिकाणी उलट पडलेलं पाहायला मिळतंय आहे कॅमेरामॅन अनिकेत होलमसह मनोज देले टीव्ही नाईन मराठी रत्नारी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईन चा युट्यूब चॅनल करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टीव्ही नाईन मराठी डॉट कॉम